Manoj Jarange Patil आज छत्रपती शिवाजी महाराज यांचं शिवनेरीमधून दर्शन घेऊन मुंबईच्या दिशेने निघत आहेत. काल सराटे आंतरवाली या ठिकाणाहून Manoj Jarange Patil हे मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. आजचा त्यांचा दुसरा दिवस आहे आणि शिवनेरी या ठिकाणाहून छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन गडावरती घेतलेलं आहे आणि त्या ठिकाणाहून आता ते मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. प्रचंड गाड्यांचा ताफा आणि लाखोच्या संख्येने मराठा बांधव त्यांच्या सोबत असल्याचं पाहायला मिळतंय. कालपासून आपण सराटे आंतरवाली या ठिकाणाहून सोबत आहोत. त्यांच्या गाड्यांच्या ताफ्यामध्ये आपला प्रवास सुरू आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. मराठा आणि कुणबी एकच आहेत याची अंमलबजावणी करण्यात यावी अशी मागणी Manoj Jarange Patil यांनी केलेली आहे. त्याचबरोबर जे जे आंदोलकावरती गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत ते गुन्हे मागे घेणार आहोत असं सरकारने सांगितलेलं होतं. मात्र अद्याप आंदोलकावरील गुन्हे मागे घेण्यात आलेले नाहीयेत, ते गुन्हे देखील मागे घेण्यात यावेत. त्यानंतर आम्हाला कायद्याने टिकणारं आरक्षण, कायद्यामध्ये टिकणारं आरक्षण देण्यात यावं अशी मागणी Manoj Jarange Patil यांनी केलेली आहे. त्या पद्धतीनं कायद्यात टिकणारं आरक्षण मिळावं. त्यानंतर मराठा समाजाला हैदराबाद गॅजेट असेल, सातारा संस्थान असेल, बॉम्बे गॅजेट असेल, या गॅजेटची त्या ठिकाणी लागू करण्यात यावीत. त्याचबरोबर हैदराबाद गॅजेटचं त्या ठिकाणी 13 महिन्यापासून अभ्यास सुरू आहे, ते देखील लागू करण्यात यावा अशी मागणी Manoj Jarange Patil यांनी केलेली आहे. त्यानंतर ज्या ज्या मराठा बांधवांचं सगळे सोयरे ज्या ज्या मराठा बांधवांना कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं आहे त्यांना सगळे सोयरे म्हणून घेण्यात यावं आणि सगळे सोयरे घेतल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी पोटजात म्हणून घेण्यात यावी अशी मागणी देखील त्यांनी केलेली आहे. त्यानंतर आता जी काही शिंदे समिती होती, न्यायमूर्ती शिंदे समितीची 6 महिन्याची मुदतवाढ कालच झालेली आहे अशी माहिती राधाकृष्ण विखे पाटील काल यांनी दिलेली आहे. Manoj Jarange Patil यांचा मोर्चा मुंबईच्या दिशेने निघत आहे. आज पुण्यामध्ये आहेत, उद्या मुंबईमध्ये काय परिस्थिती असणार आहे हे आता सांगता येणं कठीण आहे, कारण की लाखोच्या संख्येने मराठा बांधव त्या ठिकाणी मुंबईमध्ये दाखल होणार आहेत. आता मुंबईमध्ये हा सर्व ताफा अडवला जाणार आहे का, मुंबईमध्ये मराठा समाजाला जाऊ दिलं जाणार आहे का, हे सगळे प्रश्न उपस्थित होत आहेत. कारण की सुरुवातीला मनोज दादा जरांगे पाटील यांना परवानगी नाकारलेली होती आझाद मैदानावरती उपोषण करण्यासाठी, आंदोलन करण्यासाठी. मात्र काल पुन्हा एकदा एका दिवसाची परवानगी दिलेली आहे. मात्र परवानगी देत असताना त्या ठिकाणी अनेक अटी शर्ती लावलेल्या आहेत. त्या अटी शर्तीमुळं आता मनोजदादा जरांगे पाटील यांचं आंदोलन कशा पद्धतीनं मुंबईमध्ये होणार आहे, सरकारच्या हालचाली काही काही प्रमाणात आपल्याला दिसत आहेत. मुंबईमध्ये बैठकांना वेग आल्याचं देखील चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे आता हे मनोजदादा जरांगे पाटील यांची मागणी कशा पद्धतीनं पूर्ण होणार आहे, सरकार कशा पद्धतीनं एकंदरीतच यावर तोडगा करणार आहे, कशा पद्धतीनं चर्चा होणार आहे, याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. कारण मुंबईची अर्थवाहिनी मानली जाणाऱ्या मुंबईमध्ये प्रचंड जनसमुदाय येतोय, कारण हे खूप अशक्य आहे, कठीण आहे. त्या ठिकाणी जर एवढ्या प्रमाणामध्ये गाड्या, वाहने आणि जर मराठा बांधव त्या ठिकाणी आला तर त्या ठिकाणी खरंच खूप मोठा प्रश्न वाहतुकीचा असेल किंवा मग जनजीवन विस्कळीतचा होऊ शकतो. यामुळे सरकार काय निर्णय घेते याकडे सर्व महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. Manoj Jarange Patil हे आज शिवनेरीवरून तिकडे निघलेले आहेत आणि रस्त्याने देखील प्रचंड ठिकाणी त्यांना प्रतिसाद मराठा बांधवांचा मिळतोय. मराठा बांधव लाखोच्या संख्येने सहभागी होत आहेत, वाहने देखील सहभागी होत आहेत. प्रचंड अशी गर्दी या ताफ्यामध्ये आहे. मनोज दादा जरांगे पाटील यांना लाखोच्या संख्येने त्या ठिकाणी मराठा बांधवांचा सहभाग आणि सपोर्ट मिळतोय, त्यामुळे हे तीव्र असं आंदोलन होणार आहे. मात्र मनोज दादा जरांगे पाटील याच्यावर ठाम आहेत की मराठा आणि कुणबी एकच आहेत, हा अध्यादेश आणि याची अंमलबजावणी जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत मी मुंबई सोडणार नाही असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आता हे आंदोलन कशा पद्धतीनं होणार आहे याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे.